नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठीसाठी आपल्याला भांडावं लागतंय आणि ही शोकांतिका आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये असलेला जो मराठी माणूस आहे तो पेटून उठण्याची गरज आहे. परप्रांतातून आलेली माणसं, रोजीरोटीसाठी आलेली माणसं या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपलं पोट भरतायत, पैसे कमवतायत, बंगले बांधतायत आणि हो खरं टॅक्स पण भरतायत. कारण आता अनेक जण गरळ ओकायला लागलेत जे महाराष्ट्रामध्ये काही बसलेले आहेत, ज्यांना समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आहे आणि जे महाराष्ट्राच्या बाहेर बसलेले आहेत, विविध राज्यांमध्ये बसलेले आहेत, ते खासदार असतील की आमदार असतील, ते या महाराष्ट्रामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करतायत. आपण सामान्य माणसं आहोत, आपण वेगवेगळ्या धंद्यामध्ये असू, वेगवेगळ्या कामावरती जात असू, परंतु आपण पहिले मराठी आहोत. मराठी आईच्या पोटातून आपला जन्म झालेला आहे, या शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये आपला जन्म झालेला आहे. माय मराठीमध्ये आपण शिक्षण घेतलंय, अनेक जणांनी इंग्लिश मीडियममधून घेतलं असेल, परंतु तो घरामध्ये मराठी आहे. आणि याच मराठी माणसाची आज अशी दशा का म्हणून आणि कुणासाठी आणि कशासाठी? या छोट्याशा या मुंबईमध्ये आलेले परप्रांतीय, त्याच्यामध्ये गुजराती, मारवाडी, राजस्थानी अनेक आहेत, परंतु याच्यामध्ये खूप चांगली माणसं देखील आहेत ज्यांनी महाराष्ट्राला आपलंसं केलं. त्यांची संस्कृती आपण अंगीकारली, आपली संस्कृती त्यांनी अंगीकारली, गुण्या गोविंदाने आणि छान पद्धतीने राहत आहेत. आता सध्या दोन तीन दिवसापूर्वी मीरा रोडमध्ये झालेला जो प्रकार आहे की मनसैनिकांनी एका मारवाडी व्यक्तीच्या कानाखाली मारली. त्याचं कारण पूर्णतः जर ती गोष्ट नीट आपण बघितली तर आपलं पण रक्त सळसळेल. त्या ठिकाणी जर आपण असू तर आपल्याला देखील त्याचा राग आला असता. अहो साधी सो सोपी गोष्ट घ्या, घरामध्ये जर आपला मुलगा असेल किंवा मुलगी असेल, जर त्या व्यक्तीसारखी जर ती अरेरावी करून दाखवत असेल, जर त्याची जर बॉडी लँग्वेज बघितली आणि त्याची बोलण्याची पद्धत बघितली तर नक्कीच प्रत्येक मराठी माणसाचं रक्त सळसळेल. परंतु तसं होत नाहीये. आज मीरा रोडमध्ये याचाच प्रतिकार करण्यासाठी म्हणून विविध पक्षांनी मराठी मराठी समितीने देखील आवाज उठवला, मराठी एकीकरण समिती, आणि त्याला सगळ्यांनी चांगला सपोर्ट दिला. पूर्ण मुंबईमधून असेल, कानाकोपऱ्यातून अनेक माणसं त्या ठिकाणी आली, अनेक कार्यकर्त्यांची धरपकड झाली. अहो, महाराष्ट्रामध्ये चाललंय तरी काय? आंदोलन कशासाठी? मराठी भाषेसाठी. महाराष्ट्र कोणाचा? मराठी माणसाचा. आणि त्या ठिकाणीच आम्हालाच पकडलं जातंय, आमच्यावरती केसेस टाकल्या जात आहेत. अहो, हे काय चाललंय? अनेक मराठी माणसं जी आहेत ती विविध पक्षांमध्ये वाटलेली आहेत, परंतु बाळांनो, अरे नीट लक्ष द्या, गरज आहे आवाज उठवण्याची. आणि खरंच मीही त्या मताचा आहे, जर एकदा बोलून समजत नसेल, दोनदा बोलून समजत नसेल आणि जर अरेरावीवर येत असेल तर कानाखाली बसणारच. मीही ते करतो. हिंमत ही करायची नाही, चुकीला माफी नाही. आणि मराठी ही आपली माय आहे आणि त्या मायेवरती आवाज जर कोण उठवेल तर कसं तुम्ही सहन करता? आज जी घटना झाली त्याच्यामध्ये काही मराठी देखील आमदार आहेत. आता नावच घेऊन सांगतो, प्रताप सरनाईक यांनी काही दिवसापूर्वी जे वक्तव्य केलं होतं, काय केलं वक्तव्य? अरे पैशासाठी, मतासाठी इतके लाचार होता तुम्ही. मीरा भाईंदरमध्ये आल्यानंतर मला आपणच हिंदी बोलावं लागतं, आपणच मला हिंदी येतं. अरे कशासाठी, कोणासाठी पाय घड्या घालताय या? अरे शरम करा, थोडी तरी शरम करा. त्याचबरोबर दुसरंही नाव घेतो, भाईंदरमध्ये असणारे काय नाव त्यांचं, मेहता, मेहता म्हणून आमदार आहे आणि त्यांची पत्नी देखील, मला जास्त राजकारणातलं माहिती नाही परंतु त्यांचाही थोडासा इतिहास सांगतो. ही माणसं, आपला कायदा काय सांगतो, कायद्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम पण होत आहेत, किती अडचणी येत आहेत मला सांगा. महाराष्ट्रामध्ये पंधरा वर्ष जो राहील त्याला रहिवासी दाखला, महाराष्ट्रामध्ये जो जन्माला येईल तो महाराष्ट्राचा. हे हेच कायदे आज आपल्याला त्रासदायक होत आहेत. मागच्या वेळेला एका मराठी अभियंत्यावरती जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती यांच्याच या मेहतांच्या पत्नीने ऑन कॅमेरा हात उगारलेला होता. एवढी यांना मुजोरी. आज तेच मेहता म्हणतायत, मनसे असेल, शिवसेना असेल, या पक्षांनी सगळ्यांनी मिळून हे राजकारण केलं आणि आजचा मोर्चा हा भडकवला. कदापि नाही. या ठिकाणी सगळी मराठी माणसं आली असतील, पक्षही आले असतील, येऊन दे ना, तुम्हाला काय होतंय? मराठी माणूस हा एक होणार, याच्या पुढे आवाज उठवणार, याच्या पुढेही आवाज उठवणार. तुम्ही त्या व्यापाऱ्यांना एकत्र करून आमच्या विरोधात भडकवता आणि काय काही राजस्थानी बायका देखील त्या मोर्चामध्ये सामील झाल्या आणि त्यांनी काय वक्तव्य केलं, कोणतं वक्तव्य केलं की चार दिवस दुकान बंद राहून देत, बघा ही मराठी माणसं उपाशी मरतील. ओ काय बोलताय? ज्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आम्ही एंट्री दिली, तुम्ही ज्या ठिकाणी राहताय, तुम्ही त्या ठिकाणच्या जमिनीचे मालक बनताय, ती महाराजांची जमीन आहे, आपण कोण नाही त्याचे. तुम्ही आपले घरं भरली, तुम्ही बंगले बांधले, तुम्ही गाड्या घेतल्या आणि तुम्ही म्हणताय काय आम्ही मराठी बोलणार नाही. अरे घरामध्ये असलेले जे आपलं बाळ आहे त्या बाळाला शाळेमध्ये जेव्हा घालता तेव्हा तोही म्हणतो मला हे नको, मी नाही करणार, मी हे नाही शिकणार. तुम्ही काय करता? काय करता आई वडील म्हणून? त्याला करायला लावताच ना, त्याला शिक्षण घ्यायला लावताच ना. अशा अनेक गोष्टी आहेत. आणि म्हणता वीस वर्ष तीस वर्ष झालेला माणूस काय शिकू शकत नाही, मराठी शिकू शकत नाही. अरे हे सगळं मराठी माणसाने बदलण्याची गरज आहे. जर रिक्षामध्ये आपण जेव्हा बसतो तेव्हा काय त्याच्याबरोबर का आपण संसाराच्या गोष्टी करतो का? कशाला हिंदी बोलायची गरज आहे? जेव्हा मिठाईच्या दुकानात जातो तेव्हा आपल्याला मराठीमध्ये त्या मिठाईच्या संदर्भातच आपण बोलतो, मग त्या दुकानदाराला देखील बोलणं भाग आहे. हा पेढा किती किलो याच्यामध्ये त्याला काय समजत नाहीये, तो उत्तर देणारच ना, त्याने हिंदीमध्ये देऊन दे, ठीक आहे, पण तू मराठीमध्ये बोल ना, तू कशाला तुझी भाषा बदलतो? असं प्रत्येक ठिकाणी होण्याची गरज आहे. आम्ही टॅक्स भरतो, आम्ही महाराष्ट्राला टॅक्स देतो, टॅक्स देऊ नका तुम्ही. इथून चार दिवस का महिनाभर तुमचं बिस्तर बंद करा आणि जा, बघूया ना तुम्हाला कोण पोचतंय. तुम्हाला तुमचे राज्य पोसायला आहेत का? बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, कोण तुम्हाला तुमच्या राज्यामध्ये विचारतंय? हिंमत असेल ते आमदार, जे खासदार, ते कोण जे बोलतात, तुम्ही स्वतःच्या राज्यामध्ये जाऊन दाखवा, तुम्ही तुमची रोजीरोटी तिथे निर्माण करून दाखवा, मग तुमची हिंमत आम्ही बघू. तुम्ही इकडच्या जमिनी गिळंकृत करायला लागलात, पैशाच्या जोरावर माजायला लागलात. अरे पाहुणे म्हणून आलात आणि मालक बनायची हिंमत दाखवता. तुमच्या घरामध्ये, तुमच्या युपी बिहारमध्ये तुम्हाला कुत्रं विचारत नाही, तुमच्या आया बहिणी सुरक्षित नाहीये. हा महाराष्ट्रामध्ये, शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये खूप प्रमाणात आया बहिणींचं आम्ही संरक्षण करतो, आमचं पोलीस खातं संरक्षण देतं. आणि सगळ्यावरती तुम्ही आला आता माज यायला. बघा ना तुम्ही तुमचं दुकान बंद करून, मराठी माणसा तू पण जागा हो. अरे मिठाईची दुकानं तू उघडी कर, प्रत्येक धंद्यामध्ये तू घुस, बघूया ना कोण कोणाचं खातंय आणि कोण कोणाला पोचतंय.
आम्ही गरिबीतून वर आलेली माणसं आहोत. आम्ही गरिबीमध्ये राहायला पण शिकू. आजूबाजूचं जसं वातावरण बदलतं तसा माणसाच्या इच्छा निर्माण होतात आणि तसा तो पुढे जातो. आजूबाजूचे मॉल बंद झाले तर आम्ही कसला पिझ्झा आणि बर्गर खाणार आहोत? आम्ही भाकरी खाणारी माणसं आहेत. आम्हाला पाश्चात्य संस्कृती आम्हाला नको आहे. आम्हाला आमची संस्कृती खूप महत्वाची आहे. या सरकारने खूप चांगली पण कामं केलेली आहेत. ज्या कामातला चांगलं म्हणायचं त्या कामाला चांगलं म्हणणारच. ही आमची संस्कृती आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही जाणार देखील कदापि नाही. पण चुकीचं असेल तर ती चूक दाखवण्याची पण हिंमत आमच्यामध्ये आहे. आज महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस एकवटतोय, याला कोणताही गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येकजण राजकीय आपला हेतू साध्य करत असेल करून देना, हरकत नाही, परंतु मराठी काही करून एकत्र येतोय. मराठी एकीकरण समितीला माझ्याकडून, मी एक शिक्षक आहे परंतु पहिला मी मराठी आहे, त्याच्यानंतर नोकरी, त्याच्यानंतर सगळं काही. रक्त पहिलं, रक्तामध्ये भिनलेलं जे मराठीपण आहे ना ते महत्वाचं आहे. आणि मी माझ्या मुलांमध्ये, मी माझ्या समाजामध्ये ते रुजवतो, मला त्याचा गर्व आहे. माझेही युपी बिहारचे मित्रमंडळी आहेत, गुजराती मित्रमंडळी आहेत, मुसलमान मित्रमंडळी आहेत, राजस्थानी मित्रमंडळी आहेत. अहो छान आमचं नातं आहे हो, परंतु त्याच समाजातून काही माणसं जी समाजाला खराब करण्याचा प्रयत्न करतात. नरेंद्र मेहतासारखा माणूस आहे, महाराष्ट्रामध्ये तुमचं काही काम नाहीये, तुम्ही फक्त मीरा भाईंदर पुरते मर्यादित आहात, हे कायम लक्षात ठेवा. मीरा भाईंदरच्या जमिनी ज्या तुम्ही गिळंकृत केल्यात, मोठे मोठे ते क्लब ओपन करून बसलात, कुठे बसलात, कुठली जमीन आहे? महाराष्ट्राची जमीन आहे. महाराष्ट्रातली माती तुम्ही खायला निघालेत. अरे हेच तुमच्या राज्यामध्ये जाऊन करा ना. ही जी लोकसंख्या एवढी वाढवली आहे, जी मुंबईची लोकसंख्या किती असायला पाहिजे, सार्वजनिक व्यवस्था किती आहेत, सार्वजनिक सुविधा गव्हर्नमेंटच्या किती मिळणार आहेत, त्यानुसार लोकसंख्या असली तर किती चांगलं होईल. परंतु तुमच्या ट्रेन तर भरभरून येतात, एका माणसाबरोबर चार माणसं येतात. का येतात? का? कारण तुम्हाला गरज आहे, आणि गरज आहे तर पाहुण्यासारखे राहायचं आणि त्याचा मान सन्मान ठेवायचा. आम्हीही आवडीने गुजराती बोलायचा प्रयत्न करतो, आम्हीही मारवाडी बोलायचा प्रयत्न करतो, समजून घेतो, उर्दूही बोलायचा प्रयत्न करतो, आवडीने बोलतो, मनाने बोलतो. प्रत्येक धर्माबद्दल आपल्याला जाण आहे, ख्रिश्चन धर्माबद्दल पण जाण आहे, परंतु समाज कंटक ज्याला म्हणायचं ते अनेकांच्या मनामध्ये आहे.
आणि हे आंदोलन जे मीरा रोडमध्ये झालंय याची मी पुन्हा सांगतो, ह्याची पुनरावृत्ती होणार आहे. विरार, नालासोपारा या ठिकाणी जो मोठ्या प्रमाणात, प्रचंड प्रमाणात जो युपी बिहारचा जो क्राऊड वाढलेला आहे त्याच्या विरोधात पण आवाज उठणार. बाळांनो, चांगले आहात, समाजामध्ये चांगले राहायचं आहे, आपलेपणाने राहायचं आहे. आपल्याला महाराष्ट्राने रोजी रोटी दिलेली आहे, सगळ्यांना जवळ केलेलं आहे, ते जवळ केलेलं राहून दे, चांगलं राहून दे. आणि कृपया तुम्हाला विनंती आहे, जे आमदार खासदार जे बाहेरच्या राज्यामध्ये राहून आवाज उठवतायत त्यांना विनंती आहे की बाळांनो, इकडचा मुंबईचा जो क्राऊड आहे, तुमचे भाऊ बहिणी जे आहेत त्यांना सगळ्यांना आपल्या धंद्यासकट, व्यापारासकट तुमच्या राज्यामध्ये घेऊन जा. साधी सिंपल गोष्ट आहे. कोरोनाच्या वेळेला झालेली ना मुंबई खाली, अजून खाली करून टाका ना, करा ना आपल्या राज्याचा विकास. जरा वर्षभराचं महाराष्ट्र सरकार आणि इतर राज्य, महाराष्ट्र राज्य आणि इतर राज्य दिल्लीला, केंद्र सरकारला किती टॅक्स भरतं ते जरा विचार करा, मग तुम्हाला समजेल की आपण कोण आहोत आणि आपण काय करतोय, कुठे राहतोय. पाहुणा म्हणून जातोय आणि तिथे मालकी दाखवतो, एवढं सोपं नाही आहे ते.